नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर हे जे बाळाचे शूज किंवा बूट कसे विणायचे हे आपण बघणार आहोत. हा असा पीस विणून त्याचे हे याप्रमाणे शूज बनवलेले आहेत. विणायला एकदम हा सोपा प्रकार आहे. हे विणण्यासाठी सर्वसाधारणपणे एक तीस ग्रॅम इतकी लोकर लागू शकते. तसेच हे शूज सर्वसाधारणपणे तीन ते नऊ महिन्यापर्यंतच्या बाळाला व्यवस्थित येतील. अगदी कमी वेळात विणून होतात. नवीन प्रकार आहे, बाळाला याचं फिटिंगही व्यवस्थित येतं. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. या नऊ नंबरच्या म्हणजेच three point seven five M एमच्या सुया आहेत. फोर प्लायचा धागा आहे आणि सुईवर तीन टाके घातलेले आहेत. टाके घालताना इतका इतका धागा शिवण्यासाठी सोडायचा आहे. तर पहिल्यांदा पहिले दोन सुलट विणायचे आणि तिसरा टाका आहे तो तेवढा उलट विणायचा. याप्रमाणे एकदा विणून घ्यायचं. आता इथून पुढे ओळीच्या सुरुवातीचा पहिला टाका हा उचलून घ्यायचा न विणता आणि शेवटचा टाका हा उलट विणायचा आहे. तर इथून पुढे ज्या दोन ओळी रिपीट करायच्या आहेत त्यातली ही पहिली ओळ पहिला उचलून घ्यायचा, आत धागा घ्यायचा, एक टाका सुलट, पुन्हा आत धागा घ्यायचा. याप्रमाणे घ्यावा लागेल कारण हा टाका उलट विणायचा आहे, शेवटचा टाका उलट. म्हणजे तीन टाके होते तिथे पाच टाके झालेले आहेत. ही दुसरी ओळ पहिला उचलायचा. आता हा जो टाका आहे तो अटी घेतलेला आहे तर तो टाका मात्र असा पाठीमागून विणायचा, सुईच्या पाठीमागून विणायचा, म्हणजे इथे होल पडणार नाही. याप्रमाणे मधला पुन्हा सुलट, अटी घेतलेला जो टाका आहे तो पाठीमागून विणायचा सुईच्या, शेवटचा टाका उलट. ही दुसरी ओळ झाली. ह्याच दोन ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत. प्रत्येक पहिल्या ओळीला दोन दोन टाके वाढत जातील. पुन्हा एकदा बघूया. पहिला उचलायचा, आत धागा घ्यायचा, मधले सगळे सुलट, शेवटी पुन्हा आटी घ्यायची, शेवटचा टाका उलट. दुसरी ओळ पहिला उचलायचा, मधले सगळे सुलट, आटी विणताना मात्र सुईच्या पाठीमागून विणायची, शेवटचा टाका उलट. प्रत्येक दोन ओळीमध्ये दोन दोन टाके वाढत आहेत. तर याप्रमाणे याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणायच्या आहेत आणि सुईवर सतरा टाके झाले की थांबायचं आहे. तर तिथंपर्यंत आपण विणून घेऊया. सतरा टाके झाल्यानंतर पाठीमागची जी ओळ दुसरी आहे ती विणायची आणि मग थांबायचं आहे. सुईवर सतरा टाके बरोबर झालेले आहेत. आता याप्रमाणे विणायचं आहे. आता टाके वाढवणं थांबवायचं आहे. पहिला उचलायचा, आत धागा घ्यायचा, दोनचा एक, पुढचे सगळे सुलट. ही पहिली ओळ असेल आता विणायची, शेवटचा तेवढा उलट. दुसरी ओळ पहिला उचलायचा, मधले सगळेच उलट. इथे मात्र हा जो आत धागा घेतलेला आहे किंवा ही अटी घेतलेली आहे ती मात्र सरळच विणायची, सुईच्या पाठीमागून विणायची नाही. शेवटचा टाका उलट. तर ह्या अटीमुळे इथे एक एक खिडकी तयार होईल किंवा जाळी येईल. तर ह्याच दोन ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत. पुन्हा एकदा बघूया. पहिला उचलून घ्यायचा, आत धागा घ्यायचा, दोनचा एक, मधले सगळे सुलट, शेवटचा उलट. दुसरी ओळ पहिला उचलायचा, मधले सगळे सुलट, शेवटचा उलट. याप्रमाणे इथे अशी ही जाळी तयार होत चाललेली आहे. प्रत्येक दोन ओळीमध्ये एक एक जाळी होत जाईल. इथे आपण आत धागा घेतो आणि मग दोनचा एक करतो, त्यामुळे कुठेही टाके कमी होत नाहीत किंवा वाढत नाहीत, सतरा टाकेच राहतात. तर ह्याच दोन ओळी आता इथून पुढे कंटिन्यू करायच्या आहेत आणि ह्या जाळ्या मोजायच्या आहेत. तर एक दोन याप्रमाणे सहज मोजता येतात या, हे बघा ह्या दिसतात. तर ह्याच दोन ओळी पुढे कंटिन्यू करायच्या आहेत आणि ह्या ज्या जाळी दिसतात त्या एकूण सोळा झाल्यानंतर थांबायचं आहे. तिथपर्यंत आपण विणून घेऊया. हे पहा, पंधरा इथे ह्या जाळी झाल्यानंतर ही सोळावी जाळी आहे. ही अटी घेतल्यानंतर पाठीमागची ओळ किंवा उलट बाजूची ओळ अजून विणायची आहे. तर सोळावी अटी आपण घेतल्यानंतर लगेचचीच जी ओळ असेल ती या बाजूला येते, त्यावेळी लगेच कलर बदलायचा आहे. हे एवढं इथे लक्षात ठेवण्यासारखं आहे की ही सोळावी अटी घेऊन झाल्यानंतर नंतरच्या लगेचच्याच ओळीला इथे एक दुसरा कलर लावायचा आहे. इथे छोटासाच धागा असा कट करायचा. इथे या बाजूला जाळी आहे आणि कलर मात्र या बाजूने लावायचा आहे. तर पहिला आहे हा असाच उचलून घ्यायचा, दुसऱ्या टाक्यापासून कलर चेंज करायचा, हा असा इथे अडकवायचा, हा दुसरा टाका. थोडंसं हळूवारपणे हे सगळं करायचं आणि इथे याची एकमेकाला गाठ घालून घ्यायची. आणि आता मात्र आहे त्याप्रमाणेच विणायचं आहे.
हे बघा, कलर चेंज केल्यानंतर एक ओळ घातल्यानंतर बरोबर इथे सोळा झालेल्या दिसतात या कलरने. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि ही सोळा. आता पुन्हा हेच कंटिन्यू करायचं आहे, फक्त या धाग्याने करायचं. कलर चेंज केल्यानंतर सुद्धा या कलरच्या एकूण सोळा जाळी होईपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. फक्त मध्ये हा कलर चेंज करायचा होता. हेच विणकाम असंच चालू ठेवायचं आहे कलर चेंज केल्यावर सुद्धा. तर या कलरच्या सोळा जाळी आणि या कलरच्या पुन्हा सोळा जाळी होईपर्यंत विणायचं आहे. तर ते विणून घेऊया. या बाजूने जाळी बनत जाणार आहे. एकूण बत्तीस जाळी घालून झालेले आहेत, म्हणजे या सोळा आणि या सोळा. शेवटच्या ओळीमध्ये जेव्हा आपण अटी घेतो त्या ओळीनंतरची जी उलट बाजूची ओळ असते सुलट, ती विणलेली आहे आणि या बाजूला आपण आलेलो आहोत. लक्षात ठेवण्यासाठी सोपं आहे हे. म्हणजेच एकूण ह्या बत्तीस जाळी झालेल्या आहेत. आता पुढे याप्रमाणे विणायचं आहे. पहिला उचलायचा, त्यानंतर दोनचा एक करायचा, शेवटचे तीन उरेपर्यंत मधले सगळे सुलट, शेवटी तीन राहिलेले आहेत, दोनचा एक, शेवटचा टाका उलट. ही ओळ झाली. याच्यानंतरची ओळ म्हणता येईल ती याप्रमाणे पहिला उचलायचा, मधले सगळे सुलट, शेवटचा उलट. म्हणजेच एका ओळीला टाके कमी होतील, त्याच्यानंतरची ओळ आहे अशी विणायची. प्रत्येक ओळीला दोन दोन टाके कमी होत जाणार आहेत. सुरुवातीचे दोन आणि शेवटचे दोन. ह्याच दोन ओळी उरेपर्यंत आपण याप्रमाणे विणून घेऊया. हे पहा, पाच टाके राहिलेले आहेत, तर ते याप्रमाणे करायचे. पहिला उचलायचा, त्यानंतर दोनचा एक आणि हे जे शेवटचे दोन आहेत ते मात्र उलटप्रमाणे दोनचा एक करायचा. तीन टाके राहिले, हे पुन्हा एकदा सुलट विणायचे आणि हे पहिले दोन असे उचलून घ्यायचे, शेवटचा एक विणायचा आणि हे दोन टाके यावरून काढून टाकायचे.
हा जो धागा आहे तो यातून काढायचा की हा टाका बंद होऊन जातो. हा भाग याप्रमाणे तयार झालेला दिसत असेल तुम्हाला. ही आतली बाजू किंवा उलट बाजू आहे, रॉंग साईड आहे आणि ही सुलट बाजू. याचप्रमाणे दुसरा भाग विणून घ्यायचा आहे, पण हा दुसरा भाग आहे, हे बघा, याची जाळी या बाजूला आहे, याची जाळी या बाजूला आहे. पहिला भाग सुरू करताना जो कलर आपण खाली केलेला असेल तो दुसरा भाग विणताना मात्र नंतर विणायचा आहे. या भागाची सुरुवात ही इथंपासून झालेली आहे, पण या भागाची सुरुवात मात्र या कलरने केलेली आहे. एवढाच फरक आहे, बाकी विणकाम एकसारखंच असणार आहे. एक भाग एका कलरने सुरुवात करायची आहे आणि दुसरा भाग ही दुसऱ्या कलरने सुरुवात करायची आहे. म्हणजे बरोबर ते जेव्हा आपण शूज शिवणार आहोत तेव्हा ते बरोबर दोन कलर व्यवस्थित आतल्या बाजूला येतील, यासाठी एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि असे एकूण दोन भाग बनवून घ्यायचे आहेत. आता याचा शूज कसा शिवायचा ते बघूया आपण. शिवायला घेण्यापूर्वी हे जे असे धागे आहेत ते असे आतमध्ये लपवून टाकायचे आहेत. जिथे आपण दुसरा कलर जोडलेला आहे त्यावरून कळतं की राईट साईड कुठली आणखीन रॉंग साईड कुठली. तर हे बघा, ह्या टाक्यांची दिशा ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे हे धागे असे लपवून टाकायचे आहेत, म्हणजे मग धुतल्यावर वगैरे ते बाहेर येणार नाहीत. याप्रमाणे धागा संपेपर्यंत सगळे असे धागे जे जे दिसत असतील ते लपवून टाकायचे आहेत आतल्या बाजूला. हे बघा, याप्रमाणे ही रॉंग साईड आहे ती आतमध्ये करायची आणि असं बरोबर मध्ये फोल्ड करायचं आहे. हे धागे जे आपण सोडलेले आहेत त्यानेच शिवायचं आहे. इथे जी जाळी घातलेली आहे ती वरची बाजू येईल, ही जी दुसरी बाजू आहे जिथे जाळी नाही आहे तिथून शिवायचं आहे. हा जो छोटा धागा आहे तो इथे वापरायचा आहे आणि या मोठ्या धाग्याने हे बाजू शिवायची आहे. याची घडी घातल्यावर बरोबर इकडे एक कलर इकडे एक कलर येतो. सुरुवातीला इथून धागा हा काढायचा. हे बघा, हे बघा, पहिल्यांदा इथून असा काढला की जाळी खालच्या बाजूला आहे एवढं लक्षात ठेवायचं. आणि इथे जे आडवे असे टाके दिसतात हे बघा, स्पष्ट दिसतंय, तिथून असा हा काढायचा. या बाजूला पण हे असे आडवे जे दिसतात हे बघा, त्यातनं हे असे काढायचे आहेत. एकदा त्या बाजूने एकदा या बाजूने असं शिवत जायचं आहे.
आपण आत्ता सुलट बाजूने शिवत आहोत. हे याप्रमाणे शिवायचं आहे. तर पूर्ण इथंपर्यंत आपण शिवून घेऊया. हे पहा, इथंपासून इकडंपर्यंत शिवून झालेलं आहे, अगदी व्यवस्थित शिवलेलं गेलेलं आहे. हा जो धागा आहे इथून असा आत घालायचा, आतल्या बाजूने इथे एखादी गाठ घालून घ्यायची आणि पुन्हा असा इथे लपवून टाकायचा. हा जास्तीचा जो धागा असेल तो इथे कट करायचा. ही बाजू आपली शिवून झालेली आहे, सोल आहे ते. आता वरचा अंगठ्याची ही जी बाजू आहे ती पण शिवायची आहे. इथे धागा आहेच. आत्ता ज्या पद्धतीने शिवलं त्याच पद्धतीने शिवायचं आहे इथंपर्यंत. असा काढायचा. हे असे आडवे टाके जे आहेत तिथे शिवत जायचं आहे. हे बघा, हे बघा, जाळी इथंपर्यंत आहे तर तिथंपर्यंत हे शिवलेलं आहे व्यवस्थित. हाही धागा असा आतमध्ये घालायचा आणि लपवून टाकायचा आहे. जास्तीचा धागा आहे तो इथे कट करून टाकायचा. सगळा शूज आपला शिवून झालेला आहे. हे बघा, ही जी जाळी केलेली आहे त्याच्यासाठी आपल्याला नाडी किंवा बंद विणायचा आहे. त्यासाठी पहिल्यांदा गाठ घालून घ्यायची. या बोटाने असा वेढा घ्यायचा, आणखीन हा याच्यामध्ये अडकवायचा. त्यानंतर पहिला जो टाका आहे तो यावरनं काढून टाकायचा.
हा जो टाका आहे तो यावरनं काढून टाकायचा, पुन्हा नवीन टाका घालायचा, पुन्हा पाठीमागचा टाका त्यावरनं काढून टाकायचा की आपोआप ही खालच्या बाजूला हे बघा ही कॉर्ड किंवा बंद बनत जातो. हे बघा, तर आपल्या मापाची जेवढी आहे तेवढी ही बनवायची आहे. सर्वसाधारणपणे एक अठरा ते एकोणीस इंच इतकी लागते, तर ती आपण आधी बनवून घेऊया. प्रमाणे हे बनवल्यावर शेवटचा टाका आहे हा, इथे अगदी छोटासा असा धागा कट करायचा. या टाक्यातून शेवटच्या काढला की हा टाका बंद होऊन जातो. याप्रमाणे ही कॉर्ड तयार झालेली आहे. कुठल्याही बाजूने सुरू केलं तरी चालेल. ह्या ज्या जाळ्या आहेत हे असं एकाड एक असं ओवून घ्यायचं सगळं. आपण नेहमीप्रमाणे नाडी घालतो त्याप्रमाणे. हे बघा, हे एकाड एक खिडकीतून असं ओवत जायचं आहे. हे पहा, ओवून झालेलं आहे. बाळाच्या पायात घातल्यावर हे असं खेचून आप त्याच्या मापाप्रमाणे करायचे. यासाठी हे बंद केलेले आहेत. याचं एखादं फूल करू शकता तुम्ही. हे बघा याप्रमाणे. आणि जरा नवीन प्रकार आहे, फॅन्सी म्हणून तुम्ही वापरू शकता. तर हे पहा, अशा प्रकारे आपले शूज तयार झालेले आहेत. हे सर्वसाधारणपणे तीन ते नऊ महिन्याच्या बाळाला अगदी व्यवस्थित येतील. करायला एकदम सोपा प्रकार आहे, अगदी कमी वेळात होतो. हे दोन कलरमध्ये खूप छान दिसतात, घातल्यावर पण एकदम छान दिसतात आणि याचं फिटिंगही छान होतं. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.